नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
तर मंडळी, तुम्ही ज्या गोष्टीची सर्वात जास्त वाट पाहिलेली आहे ती म्हणजे आमच्या दोघांची Love story.
Love story.
तर आज आम्ही ती डिक्लेअर करणार आहोत. जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की उद्याचा व्लॉग असेल तो आपली लव्ह स्टोरी असेल. आणि ही लव्ह स्टोरी डिक्लेअर करायचं म्हणजे तुमच्या खूप कमेंट्स होता मला, म्हणजे ज जे ज्या दिवसापासून आपलं व्लॉगिंग चॅनल सुरू झालेलं आहे त्या दिवसापासून ही रिक्वेस्ट आहे, कमेंट आहे की तुम्ही लव्ह स्टोरी share करा म्हणून अशी.
Love story share करा.
तर म्हटलं मला मी तेव्हाच विशालला ठरवलं होतं की लव्ह स्टोरी आपण फेब्रुवारीमध्ये डिक्लेअर करू, कारण तेव्हा कसं व्हॅलेंटाईन डे पण आहे आणि या व्यतिरिक्त अजून तो महिना जो आहे फे पूर्ण फेब्रुवारी हा जो महिना आहे तो पूर्ण प्रेमाचा असतो आणि त्याच्यामुळे मग म्हटलं आपण तेव्हाच डिक्लेअर करू. आपल्यासाठी पण एक छान आठवण राहील आपलं यूट्यूबचं पहिलं वर्ष आणि आपण पहिल्या व्हॅलेंटाईन डेसाठी लव्ह स्टोरी सांगितलेली आहे आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सला. त्यामुळे मी हा महिना निवडला होता आणि आता व्हॅलेंटाईन डे फक्त दोन ते तीन दिवसावरती आहे, तर म्हटलं ठीक आहे चालेल, चला आपण आता शेअर करू. आणि मला माहिती आहे तुम्हाला खूप पाहायला आवडेल हा ब्लॉग. या व्यतिरिक्त खरं सांगू ना, असं थोडंसं मनामध्ये दडपण आल्यासारखं वाटतंय की आपण आपलं आयुष्य आजपर्यंत म्हणजे कसं आहे की लव्ह स्टोरी कोणाला सांगायची गरज नाही पडली ना विशाल, किंवा सगळ्यांना माहिती आहे की आम्ही दोघंजण कसं भेटलो किंवा कसं आहे, पण म्हणजे आमच्या माझ्या घरच्यांना किंवा विशालच्या फॅमिलीला किंवा आमचे फ्रेंड सर्कल आहेत त्यांना, ते जे आम्हाला ओळखतात त्यांना सर्वांना माहिती की आम्ही दोघंजण कसे भेटलो आहोत, कोणत्या प्रसंगामध्ये किंवा लाईफमध्ये कोणता टर्निंग, एक बोलतात ना टर्निंग पॉईंट आला, त्याच्यानंतर विशाल आयुष्यात आले, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण मी कुणाला अजून असं सांगितलेलं नाही आहे ना विशाल. आणि ते डायरेक्ट मला ऑन कॅमेरा तुमच्यासमोर सांगायचं, तर मला त्याच्यासाठी ना थोडंसं दडपण आलेलं आहे. आणि मी विशालला बोलत पण होती, विशाल की मी पहिल्यांदा जे आपलं दोघांचं आयुष्यामध्ये जे घडलेलं आहे किंवा कुणाच्या पण आयुष्यामध्ये काही गोष्टी ज्या घडलेल्या असतील त्याच्या असं डायरेक्ट आपल्याला सांगायला सांगितलं तर थोडं तरी मनामध्ये दडपण येतं. तर मला तसंच झालेलं आहे. पण मी माझ्याकडनं तुम्हाला जे खरं आहे ते पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि अजून या व्यतिरिक्त आता काय बोलू जास्त समजत नाही, सुचत नाही आहे, पण हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर करेल. तर सुरुवात आहे की पहिली सुरुवात की मी म्हणजे विशाल माझ्या लाईफमध्ये येण्याच्या आधी माझं लाईफ कसं होतं.
तर बघा, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, माझ्या लाई आयुष्यात पहिले काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत आणि ह्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या माझ्या फॅमिली मेंबर्सला सगळ्यांना माहिती आहे. विशालच्या फॅमिली मेंबर्सला पण सगळ्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत. आणि याआधी मी एका ब्लॉगमध्ये तुम्हाला थोडकी ती माहिती दिलेली आहे ना विशाल. आणि अजून या विषयावरती मला परत परत एकदा बोलायचं नाही आहे किंवा माझी इच्छाच नाही आहे त्या विषयावरती बोलायची, म्हणून मी काही डीपली तिकडे सांगणार नाही. फक्त तुम्हाला एवढं सांगते की या आधीचं जे माझं आयुष्य होतं, म्हणजे माझ्या आयुष्यातले काही गोष्टी घडून गेल्यानंतर माझ्या मम्मी पप्पा भाऊ आम्ही सगळे, माझं जे लहानपण आहे ते सगळं म्हणजे अंबरनाथला गेलेलं आहे. माझा जन्म जरी इगतपुरीचा असला पण माझे पप्पा इन्कम टॅक्समध्ये जॉबला होते, कल्याणच्या ऑफिसला कामाला होते. त्यामुळे आमचं जे शिक्षण वगैरे सगळं आहे ते अंबरनाथला आम्ही राहायचो आणि अंबरनाथमध्येच माझं शिक्षण झालेलं आहे. माझं कॉलेज बदलापूरचं आहे. माझं सगळं म्हणजे तिथेच मी सेट झालेली आहे सगळ्या गोष्टींमध्ये अंबरनाथमध्ये. मग अंबरनाथमध्ये जवळजवळ आम्ही सतरा अठरा वर्ष तिथे राहिलेलो आहोत अंबरनाथमध्ये, किंवा वीस वर्ष पकडा तुम्ही. हो, वीस वर्षाचा प्रवास हा आमचा अंबरनाथचा आहे. पण अंबरनाथच्या प्रवासामध्ये काय झालं, आमचं अंबरनाथमध्ये फ्लॅट होता मस्त, पण फ्लॅट आमचा रिडेव्हलपमेंटसाठी गेला होता. आणि रिडेव्हलपमेंटमध्ये गेल्यानंतर माझ्या भावाने कल्याणमध्ये, जो आता भाऊ तिथे राहतो, तिथे घर घेतलं होतं कल्याणमध्ये. आणि मग आम्ही काय केलं, कल्याण म्हणजे अंबरनाथमधून शिफ्ट होऊन कल्याणला गेलो राहण्यासाठी. तेव्हा विशालचा कुठे विषय नाही, काही काहीच नाही आयुष्यामध्ये, म्हणजे पुढेच्या आयुष्यामध्ये काय होणार आहे याची कल्पनाच नाही, असं तो क्षण माझ्या आयुष्यातला. आणि मग माझा चांगला जॉब होता, मी डोंबिवलीमध्ये चांगल्या जॉबला होती, रिअल इस्टेटमध्ये होती मी, चांगला सॅलरी होता मला आणि वेल सेट लाईफ म्हणजे ते होतं. आयुष्यामध्ये काही गोष्टी घडून गेल्या होत्या पण त्या संपलेल्या होत्या तिथेच. आणि जे नवीन आयुष्य होतं ते आईसोबत पूर्णपणे रॉयल, आणि मम्मी जे सांगेल ते, किंवा मग माझी माझी मैत्रीण म्हणून नम्रता, तर माझी पहिल्यापासून खास मैत्रीण म्हणजे नम्रता आहे. आणि त्याच्यानंतर मग आई सर्वस्व किंवा मम्मी आहे म्हणून सर्वस्व आहे, असं सगळं आईसोबत लाईफ चालू होतं माझं. सकाळी जॉबला जायची, संध्याकाळी घरी यायचे आणि कसलं टेन्शन नाही, काय नाही, पप्पा मम्मी यांच्यासोबतच व्यवस्थित राहायचं. आणि माझं स्वप्न होतं त्यावेळेस की स्वतःचं काहीतरी करायचं आहे आणि स्वतःचं अस्तित्व घडवायचं आहे. आणि अजून म्हणजे मला तर तुम्हाला हसायला येईल, पण म्हणजे मी काही गोष्टी गमावल्यात माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे जसं माझे स्वतःचं घर, दोन ते तीन फ्लॅट मी गमावलेले आहेत. या व्यतिरिक्त अजून स्वतःची गाडी, म्हणजे एक वेळ होती की माझ्या हातात गाडीची चावी असायची आणि महागडे फोन असायचे, सगळ्या गोष्टी म्हणजे वेल सेटल लाईफ होती एक प्रकारचे. तर मग ह्या गोष्टी मी गमावलेल्या होत्या. तर मग मला त्या सगळ्या गोष्टी परत मिळवायच्या होत्या. माझ्या लाईफचा जो गोल होतं किंवा माझा जे स्वप्न होतं की बाबा नाही, माझी ती एक लाईफ सूट म्हणजे गेलेली आहे माझ्या आयुष्यातून, तर मला ते सगळं माझ्या हिमतीवरती परत एकदा उभं करायचं आहे. आणि स्वतःचा फ्लॅट घ्यायचा होता मला. <laughs> यांना मी सांगितलेलं होतं की माझ्या आयुष्यामध्ये माझा स्वतःचा फ्लॅट घ्यायचा होता, मला माझ्या स्वतःची गाडी घ्यायची होती आणि माझ्या हातामध्ये माझा आयफोन असायचा, तर मला परत एकदा आयफोन खरेदी करायचा होता. त्यावेळेसची गोष्ट, ते सगळं माझे स्वप्न होते आणि ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनाने माझे पुरेपूर प्रयत्न चालू होते. आणि याच्यामध्ये खरं साथ होती मला माझ्या आईची. सगळ्यात मोठा माझा सहारा तो म्हणजे आई, आणि आईनंतर नंतर नम्रता. तर मग म्हणजे माझा बॅकबोन जी होती ती माझी आई होती माझ्या आयुष्यामध्ये. मम्मा मम्मा करत राहायचे मी ऑफिसमधनं आल्यानंतर, म्हणजे आईच सर्वस्व. कधी ओरडली, कधी काही गोष्टींवर चुका होत असेल तर सगळं तुम्ही समजू शकता आईचं आणि मुलीचं नातं कसं असतं. या सगळ्या गोष्टी होत्या. आणि भाऊ कामाला जायचा, पप्पा कामाला जायचे, मम्मी मी पण कामाला जायचे. संध्याकाळी आम्ही सगळे घरी यायचो, व्यवस्थित बसणं बोलणं असं आमचं सगळं मस्त चालू होतं लाईफ. पैसा चांगला हातामध्ये होता, स्वप्न होते ते पूर्ण करायचे होते. एव्हन पैशाला तर माहेरी माझ्या म्हणजे कोणत्या गोष्टीची कमी नाही लहानपणापासूनच. तर असं सगळं लाईफ होतं माझं. आणि तर मग पहिली लाट आली कोरोनाची, आणि कोरोनाची पहिली लाट आली त्याच्यामध्ये आई सिरियस झाली. तो सगळ्यात म्हणजे कळलंच नाही की आईला कोविड झालाय म्हणून, कारण आई खालीच उतरत नव्हती. चला, हा मला Love Story शेअर करायची आहे, त्यामुळे आई कशी वारली किंवा आईचा आणि माझा माझ्या हातातून हात कसा सुटला किंवा माझ्या मागचा जो मेन सहारा होता तो माझ्या आयुष्यातून कसा गेला, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ज्यावेळेस वेळ येईल तेव्हा सगळं शेअर करेल. पण आत्ता जे मला तुम्हाला सांगायचं ती Love Story. तर पहिले कोरोनाची लाट आली. लाट आल्यानंतर सगळीकडे भीती वातावरण, ऑफिसच्या सुट्ट्या, पप्पा घरी, भाऊ घरी, सगळे घरी. आणि खूप छान तेव्हा पण मग रोज नवीन नवीन रेसिपी बनव, रेसिपी ट्राय कर, मग मेहंदीच काढ किंवा मग पार्लरचंच कर आईसोबत, या सगळ्या गोष्टी. मे महिना होता तर हे बनवायचं, पापड कुरड्या बनवायच्या, या सगळ्या गोष्टी चालू होत्या कल्याणच्या घरी. आणि मस्त कल्याणचं घर नवीन होतं, सजवायचं काम चालू होतं, टिकटॉक होतं त्यावेळेस, खूप फेमस टिकटॉक चालू होतं. टिकटॉकवरती माझी मम्मी आणि मी रील बनवायचे. तेव्हाही आमचे टिकटॉकवरती विशाल चांगले फॉलोअर्स होते, चांगले लाईक्स होते आणि व्ह्यूज पण चांगले असायचे टिकटॉकवरती. त्यावेळेस मम्मीच्या आणि माझ्या पण खूप साऱ्या व्हिडिओ आहेत टिकटॉकच्या. हे सगळं माझं चालू होतं. आणि तेवढ्यात घरामध्ये आई आजारी पडली, जास्त झाली जास्त झाली अशी झाली की हातात नव्हतं काहीच माझ्या. डॉक्टरांनी मला सरळ सांगितलेलं होतं की नाही राहणार म्हणून. ते मी कधीतरी तुमच्याशी शेअर करेलच. पण तीन दिवस आई हॉस्पिटलमध्ये होती. आई माझी वारली. आई वारल्यानंतर तर सगळं संपलं, तिथेच सगळं संपलं. समजतच नव्हतं काय करायचं. मग म्हणजे काय होतं की नातेवाईकांना भेटून देत नव्हते, येऊ देत नव्हते खरं तर त्यावेळेस. पण तरीही माझी मम्मीकडची माहेरची जी फॅमिली आहे, म्हणजे माझी सुंदर मावशी, त्याच्यानंतर अजून मी दाखवलेली माझी मोठी मावशी आणि काकू, परत माझे काका लोक, हे सगळे इगतपुरीमधनं गाडी करून आम्हाला घ्यायला आले कल्याणमध्ये. म्हणजे आईला मी अग्निडाग दिला आणि स्मशानभूमीमधनंच आम्हाला गाडी करून डायरेक्ट इगतपुरीला घेऊन आले. इगतपुरीला घेऊन आले तर माझे तर म्हणजे पूर्णच घर आमचं तुटून पडलेलं होतं. काहीच समजत नव्हतं काय करायचं. तेव्हा मेन म्हणजे कोणत्या शहरातून, म्हणजे मुंबईसारख्या शहरातून किंवा गावाकडनं कुठेही कुणाला येऊ देत नव्हते ना विशाल. तर आम्ही तिकडे राहायला गेलो तेव्हा पण आम्हाला खूप जास्त विरोध आला तिथे की नाही राहायचं म्हणून. आणि प्लस माझ्यासोबत माझी काकू म्हणजे मम्मीची आई काकू, तुम्ही ओळखता सर्वजण, तिला ती माझ्यासोबत, पप्पा माझ्यासोबत, भाऊ माझ्यासोबत, काजल, काजलचे मिस्टर, असं सगळं म्हणजे एक प्रकार तुम्ही समजू शकता की काय परिस्थिती असेल. आणि घरामध्ये आम्ही गेलो, लॉक खोलला, समजतच नव्हतं काय करायचं, जेवायचं काय, काहीच कळत नव्हतं, काहीच समजत नव्हतं. तर ही माझी परिस्थिती चालू होती. त्याच्यानंतर भाऊ कोविड पॉझिटिव्ह आला. भाऊ कोविड पॉझिटिव्ह आला तर मग त्या दिवशी अश्रू पुसून टाकले. काजल आहे, काजलने मला अक्षरशः असं उचलून धरलं आणि सांगितलेलं आहे की होशमध्ये ये, मम्मी निघून गेलेली आहे, मम्मी नाही आहे आणि भावाला सांभाळायचं आहे, भाऊला जर काय झालं तर संपलं सगळंच, आपल्या दोघींनाच आहे सगळं, आपल्या दोघींनाच करायचं आहे. काजलने त्या दिवशी होशमध्ये आणलं, खरं तर लहान असून ती, आणि तिने होशमध्ये आणलं आणि बोलली की उठ, आपल्याला करायचं सगळं. पप्पा तर पूर्ण तुटूनच पडले होते. म्हणजे काय आम्हाला समजतच नव्हतं, कुणालाच समजत नव्हतं. आणि भाऊ तर असं साईडला बसून घेतलं होतं जेव्हा कळलं की कोविड पॉझिटिव्ह आहे म्हणून. आणि मम्मी गेल्यानंतर मम्मीचे रिपोर्ट आले होते खरं तर. तर मग ह्या सगळ्या टेन्शनमध्ये मी होते आणि त्या क्षणी मी उठलेली आहे, ते अजूनही मी अशीच आहे आणि सगळ्यांसमोर जे आहे त्या क्षणापासूनच, नाहीतर आरती ही खूप वेगळी होती, खूप वेगळी, असं सगळं होतं. पण आयुष्य काय त्या दिवशी शिकले, ज्या दिवशी आईने हात हातातला हात सोडला ते. आणि तेव्हा कळलं की लाईफ काय आहे म्हणून. तेव्हा मग जी जे अश्रू डोळ्यातून पुसून टाकले ते पुसलेच आणि त्याच्यानंतर स्ट्रॉंग होत गेली सगळ्या गोष्टींमध्ये. मग भावाला कोविडमधनं बाहेर काढलं. मी नंतर कधीतरी पूर्ण डिटेल्समध्ये सांगेल की त्यावेळेस कसं ॲडजस्ट केलेलं आहे किंवा कसं सांभाळलेलं आहे किंवा काय काय केलं त्या क्षणाला. मग त्या क्षणी आम्ही दोघींनी जी हातात हात घेतला आणि ठरवलं की आता आपलं घर आपल्याच हातामध्ये आहे आणि आपल्याला सावरायचं आहे. आई निघून गेलेली आहे, घर पूर्ण तुटून पडलेलं आहे. एकतर भाऊला काही नाही झालं पाहिजे, पप्पांना पण काही नाही झालं पाहिजे आणि आपण दोघी पण व्यवस्थित राहिलं पाहिजे ह्या सगळ्यामध्ये. मग त्या तो क्षण काढून म्हणजे गेला. भाऊला दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि पप्पांना सेट केलं घरी. तर पप्पांना म्हणजे नाही व्यवस्थित आहे, होईल सगळं व्यवस्थित, घाबरू नका असं तसं करून मग सेट केलं आणि सपोर्ट जास्तीत जास्त केलेला आहे त्यावेळेस मावशी, काका या लोकांनी. खूप खूप काही सांगण्यासारखं, खूप काही म्हणजे काय तो फेस होता आणि कसं हँडल केलेलं आहे ते माझ्या आणि माझ्या बहिणीच्या, माझ्या भावाच्या जीवाला माहिती आहे मम्मी गेल्यानंतर. मग माझं आयुष्य हे असं झालं की आई गेल्यानंतर घरातली सगळी जबाबदारी माझ्यावरती येऊन पडली, कारण घरामध्ये करणारं दुसरं कोणी नव्हतं. काजलचं लग्न झालेलं होतं, एकटी मीच होते सगळ्या गोष्टीमध्ये बघणारी. मग काजल पण आमच्यासोबत, म्हणजे एवढा मोठा घरात प्रसंग असल्यानंतर काजलला आम्ही पण बाप सांगितलं की नाही तू आमच्यासोबतच राहा म्हणून. एवन काजलचे मिस्टर पण सपोर्टला होते आमच्या, खूप जास्त सपोर्टला त्यावेळेस. तर मग मी, काजल, काजलचे मिस्टर, या व्यतिरिक्त पप्पा, भाऊ, आम्ही सगळे म्हणजे आमचं जे आता इगतपुरीचं घर आहे तिथे थांबलो होतो. आणि मग मला म्हणजे एक तर पप्पांना सांभाळायचं, काजल प्रेग्नेंट, काजलला सांभाळायचं. आणि हो, एक गोष्ट आमच्यासोबत म्हणजे आई गेली तो धक्का बसला. आणि दुसरी गोष्ट असं की आमचा माऊचा जन्म झाला, म्हणजे माऊची प्रेग्नन्सी राहिली काजलला. आणि ती गोष्ट आम्हाला एकाच महिन्यात समजली विशाल. म्हणजे आईला जाऊन माझ्या काहीतरी पंधरा वीस ते वीस ते पंचवीस दिवस माझ्या आईला जाऊन झाले होते. आणि लगेच मला समजलं की आमच्या घरामध्ये नवीन बाळ येणार आहे म्हणून, किंवा गुड न्यूज आली आहे घरामध्ये. पहिले मलाच कळलं, मी मोठे असल्यामुळे घरामध्ये. त्या क्षणी तर अजून जगायला नवीन उमेद मिळाली माऊच्या रूपामध्ये की मम्मा आता परत येते म्हणून. आणि तसं मग बाळासाठीच तिघा तिघा भावंडांनी बाळाचा विचार केला आणि बाळासाठी जगायला सुरुवात केली, माऊसाठी आमच्या. तेव्हा आमच्या ना भाऊचं लग्न झालेलं होतं, काजलच्या लाईफमध्ये तिचे मिस्टर होते, पण काजलचं पण मग फोकस तर ऑफकोर्स बाळावरती असणार, पण आमच्या आयुष्यामध्ये पण काजलचं बाळ येणार. मग तिथून आम्हाला म्हणजे एक चालना मिळाली आयुष्याला, पुढे जाऊन जगण्याची उम्मीद मिळाली. ती उम्मीद म्हणजे माझी माऊ. आणि मग तिकडनं सुरुवात झाली सुरुवात झाली मग काजलची काळजी घ्यायची, प्रेग्नेंट होती तर मग सगळ्या गोष्टी हँडल करायच्या. पण ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये आम्ही तिघं तर फोकस, तिघांचा फोकस तर गेला काजलच्या प्रेग्नन्सीवरती, का काजलला व्यवस्थित सांभाळायचं आहे म्हणून, बाळाला व्यवस्थित सांभाळायचं आहे, किंवा पूर्ण फोकस तिकडेच. त्याच्यामध्ये खूप तुटून पडलेले होते. पप्पा रडायचेच, खूप रडायचे, खूप म्हणजे नव्हतं सावरतायत पप्पांना या सगळ्यांमध्ये. जॉबला पण नव्हते जात ते, कामाला तर लॉकडाऊन होतं त्यामुळे शक्यच नव्हतं काही गोष्टी. मग असं करता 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 मग भाऊ एक दोन महिने हा माझी जबाबदारी पार पडताना मला घरातले एवढे कामं असायचे. आणि त्यावेळेस तिथे राहत होती, म्हणजे मी आता ज्या घरात राहत होती तिथे, त्यावेळेस माझे जर सकाळचे उठायची मी आठ साडेआठ नऊला वगैरे उठायचो आम्ही आरामात, काय कोणी जॉबला वगैरे जात नव्हतं काय नाही. मग त्याच्यानंतर माझी घरातली कामं चालू व्हायची. तर मी खरं सांगू तुम्हाला, मला एवढी कामं असायची घरामध्ये, एवढं काम असायचं की मला लवकर माझ्या स्वतःकडे बघायला पण वेळ नव्हता मिळत. माझ्या माइंडमध्ये तेच की आता दुपारचा स्वयंपाक करायचा आहे, सकाळचा नाश्ता करायचा आहे, काजलची काळजी घ्यायची आहे, भाऊचं बघायचं आहे, या सगळ्या गोष्टी माझ्या लाईफमध्ये चालू होत्या. पण याच्यामध्ये हे कुठे माहिती की आपल्याकडे कोणीतरी बघतंय, की <laughs> कोणीतरी आपल्यावरती नजर ठेवू नये, आणि ह्या गोष्टी कुठे माहिती किंवा त्या गोष्टी माइंडमध्येच नाही. तर विशाल सांगतील की त्यांनी मला पहिले कधी पाहिलेलं आहे.
पहिले हिला मी म्हणजे पावसाचे दिवस होते, मी असा बाहेरच उभा होतो घराच्या बाहेर. तेव्हा दोन तीन जण हे असे शेतामध्ये चाललेले, कारण की यांच्या मावशीचं शेत आहे तिकडे, काकूचं मावशीचं शेत आहे.
हां हां, माझ्या काकूचे मावशीचे सगळे शेत आहेत तिकडे.
तर मी हे लोक चाललेले तर मी फक्त मागूनच पाहिलेलं की हा ही चालली आहे, तेवढंच फक्त मी पाहिलं. नंतर मग मी निघून गेलो मग घरात.
हां.
त्याच्यानंतर ही कधी आली काय माहीत नाही, तिलाच माहिती ती कधी.
आणि सेकंड टाइम जे दादा बोललेली आहे, मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं लास्ट टाइम, तर ते दादा कशी बोलली ते पण ते तुम्हाला सांगतील.
तरी म्हणजे ही टेरेसवर होते, म्हणजे हिच्यासोबत दोन तीन जण होते, हिच्या हातात मिट्टू वगैरे होतात.
हां हां,
ते मिट्टूला पाहून चार पाच कुत्रे यांच्या टेरेसवर गेलेत आणि त्यावेळेस टेरेसला गेट वगैरे काहीच नव्हता.
बरोबर.
तर अचानक हे सगळे काही घाबरले होते आणि जसं काही हिने मला आवाज मारला तेव्हा म्हणजे मी बाहेरच होतो, उभा होतो.
हां, ॲक्च्युली काय झालं होतं, मी ना मिठूला आंघोळ घातली आणि थंडीचे म्हणजे पावसाळ्याचे दिवस होते, तर थोडंसं ऊन पडलं होतं. तर मी म्हटलं मिठूला थोडं उन्हामध्ये घेऊन जाते कारण थंडी वाजेल, म्हणून मी काय केलं, मिठूला घेतलं पिंजऱ्यामध्ये आणि वरती टेरेसवरती गेले. आणि सोबत आरू आता दिसते ना ती तुम्हाला, ती आरू होती माझ्यासोबत, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये ती लहानच होती, छोटीच होती, खूप जास्त लहान होती आरू. ती माझ्यासोबत होती, नुरी मावशीची मुलगी, आणि आम्ही दोघेजणी टेरेसवरती गेलो होतो मिठूला घेऊन. तर मग टेरेसवरती गेल्यानंतर तिथे कुत्रे आले, पाच सहा कुत्रे एकत्र, आणि भाऊ झोपलेला, पप्पा झोपलेले, कोणीच नाही खाली, आम्ही दुपारच्या दोघी जणीच वरती फक्त. तर मी काय, मला काय समजतच नाही मी आता काय करू. माझ्या एका हातात मिठू आणि एका म्हणजे त्या आरूने माझ्या पूर्ण कमरेला अशी घट्ट मिठी मारलेली की कुठे ते आता काय करायचं म्हणून. मग मी काय केलं, म्हटलं यांना खाली मला हे दिसले बाहेर दरवाजामध्ये उभे, तेव्हा यांच्या घराचं काम चालू होतं. तर मी यांना बोलते, ओ दादा, ओ भाऊ, एक कुत्रे हाकला ना म्हणून.
तर तेव्हा परत म्हणजे मी त्यांना पाहिलं, पण माझ्या तरी पण माइंडमध्ये काही नाही की हा बाबा एक बाजूचा मुलगा आहे किंवा एक समोर मुलगा उभा आहे, त्याला मी सांगते की बाबा बाहेर कुत्रे उभे आहे. आणि लक्ष म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तर माइंडमध्येच नाही मला, तर ते म्हणजे ते डोक्यामध्येच नव्हतं कुठे. यांच्या काय म्हण तुमच्या होतं का तेव्हा काही मनामध्ये?
काहीच नाही.
काहीच नाही. तर आमचा दो म्हणजे त्यांच्या पण मनामध्ये काहीच नाही, माझ्या पण मनामध्ये काहीच नाही. पण हो, मी पहिल्यांदा त्यांना भाऊ म्हणून आवाज दिलेला माझ्या याच्यातून की दादा हे कुत्रे हाकला, भाऊ म्हणून हे कुत्रे हाकला असं. तर तो एक सीन आमच्या आयुष्यात आयुष्यभर लक्षात राहील की पहिला जी पहिलेच म्हणजे दादा म्हणून आवाज दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग सेकंड टाइम यांच्या घराचं काम चालू होतं, तर टाईल्सचा खूप आवाज येत होता, खूप जास्त टाईल्सचा आवाज येत होता. आणि माझं एक तर दुपारची वेळ, काम आवरायची वेळ, आणि मला ते आवाज एकदम असं डोक्यात जात होता खूप जास्त. मी गेली बाहेर आणि एक तुम्हाला काय विचारलं,
की काम कधी बंद म्हणजे काम कधी संपेल तुमचं?
तुमचं काम कधी संपणार आहे? खूप जास्त आवाज येतो असं वाटत नाही का?
तर मी बोललो आता काम संपायलाच आलंय, <laughs> याच्या पुढे आवाज येणार नाही.
तेव्हाही माझ्या माइंडमध्ये असं काहीच नाही की असं काय बोलायचं, किंवा मी विशालला असं म्हणजे नाही का पाहिलेलं पण नाही, किंवा मला असं म्हणजे म्हणजे बघते मी पण आहे एक मुलगा यांचं काम चालू आहे बाबा, आपल्या बाजूच्या घरामध्ये राहायला येणार आहेत किंवा त्यांचं काम चालू आहे असं. आणि काही म्हणजे माझ्या माइंडमध्येच काही नाही ती गोष्ट. आणि मी विशालच्या फॅमिलीला पण मी पर्सनली ओळखत नव्हते, माझ्या घरातले ओळख ओळखायचे विशालला कसे ते पण पुढे मी सांगते तुम्हाला, पण मी विशालला ओळखत नव्हते, मी कधी पाहिलं पण नव्हतं विशालला, विशालच्या फॅमिलीला कोणालाच नव्हतं पाहिलेलं. तर मग असं होतं, जाऊन विचारलं तुमचं काम कधी संपणार आहे, खूप जास्त आवाज येतोय म्हणून. हे बोलले संपेल, अजून काम संपत चालेल, होईल काम. म्हटले ठीक आहे चालेल. आणि त्याच्या दोन ते तीन दिवसांनी मग मला पण वाईट वाटलं की यार मी डायरेक्ट जाऊन अशी बोलले की काम कधी संपणार आहे म्हणून. आणि का म्हणजे मग एकतर म्हणजे यांचा लहाना भाऊ आहे तो आणि विशाल सेम दिसायला आहेत, त्यामुळे दोघांमध्ये तर कोण हा मोठा आणि कोण लहान आहे मला माहितीच नव्हतं. किंवा मावशीच्या घरी तर मी म्हटलं थांब का यांचं घर आपण आतमध्ये बघू कसं काम चालू आहे यांच्या घराचं. एक एक्साइटमेंट असते ना घराचं काम कसं चालू आहे ते बघायची. मी गेली घर बघायला, यांचं घर बघायला गेली तर हे तिथे उभे होते आणि मी ते छान बांधलंय असं तसं बोलत होते मी यांच्यासोबत ना विशाल.
हम्म. तेव्हा मी दाखवलं तिला घरा, या इकडे असं, इथं हे होणार आहे, तिकडे ते होणार आहे, इथं किचन आहे, इकडं रूम आहे, इथं दोन रूम काढले आहेत, असं तसं.
हा हा तर विशाल मला ना एकदम आपुलकीने सांगत होते की ना आपण आपण हा आम्ही नाही आपण, आणि तरी माझ्या लक्षात नाही आलेलं इकडे ना आपण दोन रूम काढलेले आहेत, इकडे आपलं किचन असेल आणि इकडे हॉल आहे, इकडे आपलं किचन आहे, सगळं आपलं आपलं करून सांगतायत.
<laughs>
मला सांगत होते, मी मी बोलते हो मी रिअल इस्टेटमध्ये जॉब करते आणि ह्या सगळ्या गोष्टी मला लगेच कळतं, एक गुंठ्याचं जागा किती गुंठा आहे वगैरे मी विचारते. मला एक मी रिअल इस्टेटमध्ये आहे, घरांचे कामं होताना मी नेहमी पाहिलेले आहे, त्या हिशोबाने मी यांना प्रश्न विचारत होती. पण यांच्या मनात काहीतरी वेगळंच, हे मला कुठे माहिती.
<laughs>
आणि
आणि तेवढ्यात पण मी बोललो तुला, तेवढ्यात मी तुला येऊ पण बोललो की अं, काहीतरी घरी घरात काहीतरी कमी वाटते का मला सांग, मी मग ते पूर्ण करायला.
त्यांनी मला हिंट पण दिली त्याच्यामध्ये.
<laughs>
ऐकलं, मला बोलतात की तुला घरामध्ये अजून काही चेंजेस हवे आहेत का, किंवा तुला काही बदल हवा आहे का घरामध्ये अजून, तुझ्या काही इच्छा आहेत का घरामध्ये? तरी मी म्हणते नाही, घर खूप छान आहे तुमचं, <laughs> खूप सुंदर घर बांधताय तुम्ही, काय याच्यामध्ये काय बदल करणार, छान बांधताय तुम्ही घर. तरी म्हणतात ना एकदा बघून घे, तुला काही चेंजेस हवे आहेत का घरामध्ये, तुला काही अजून पाहिजे का, अजून काय म्हणलं तुषार,
तेच म्हणजे बघून घे काय कुठं काय.
तुला काय पाहिजे का अजून घरामध्ये, तुला काही चेंजेस हवे आहेत का, असंच पाहिजे ना, नाही जर तुला जर काही अजून ऍड करायचं असेल तर तू सांगू शकतेस, तसं करू आपण. तरी माझ्या लक्षात नाही येते की नेमकं ह्या व्यक्तीला बोलायचं काय. आणि खरंच मला त्यावेळेस त्या क्षणात सुद्धा समजलं असतं तर खूप चांगलं झालं असतं, यांच्या मनात ऍक्च्युली चाललंय काय तेव्हाही नाही समजलेलं. कोमल माझ्यासोबत होती. कोमल म्हणजे माझ्या नानांची मुलगी, ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेली, आणि निकू माझ्यासोबत. खरं तर आम्ही तिघीजणी मिळून यांचं घर पाहायला गेलो होतो. तर कोमल मला बोलते, म्हणजे कोमल कोमलच्या लक्षात आली ती गोष्ट की हा मुलगा गुड्डीताईला आपलं आपलं करतोय म्हणून, हा असा का करतोय म्हणून. पण ती मला ही गोष्ट बोलू शकत नाही, कारण ती माझ्यापेक्षा खूप जास्त लहान आहे आणि ती जर ही गोष्ट माझ्याशी तेव्हा बोलायला गेली असती तर तिने माझ्या <laughs> मी तिला सुनावलं असतं की तुला एवढं काही गरज पडलेली म्हणून या सगळ्या गोष्टी आता बोलायची म्हणून. कारण कदाचित मी तिला ओरडले पण असते त्यावेळेस, म्हणून ती मला ती गोष्ट तेव्हा नाही सांगितली की गुड्डीताई हा मुलगा आपलं आपलं म्हणून बोलतोय म्हणून असं. आणि तिने मला ही गोष्ट कधी सांगितली, जेव्हा माझं लग्न व्हायला झालं त्याच्यानंतर तिने मला सांगितली की गुड्डीताई म्हणे आपण त्यांचं घर बघायला गेलो तेव्हाच म्हणे भाऊ दाजी बोलत होते की आपलं आपलं तुला काही चेंजेस हवेत का, पण तुझ्या लक्षात नाही आलं त्याला मी काय करू म्हणे. म्हणजे तिने मला आमचं लग्न झालं, Aarvish झाल्यानंतर ही गोष्ट सांगितली की तेव्हा विशाल म्हणजे दाजी विशाल असे असे बोलत होते तुला. आणि तेव्हा तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे हा खरी ही गोष्ट तर अशी आहे, विशाल मला तेव्हा बोलत होते तुला काही चेंजेस हवेत का घरामध्ये, तुला काही अजून एक्स्ट्रा करायचं आहे का. नाही समजलं तेव्हा पण. त्याच्यानंतर मग एकदा काय झालं, काहीतरी कार्यक्रम होता, म्हणजे मम्मीचं पाच मम्मीचा तिसरा का चौथा महिना काहीतरी घालायचं होतं, तेव्हा मी माझे सगळे दागिने वगैरे घातलेले होते. आणि मग म्हणजे माझं मंगळसूत्र माझ्या नेहमी गळ्यात असायचं तेव्हा पण मी काढलं नव्हतं मंगळसूत्र, माझ्या गळ्यात होतंच तेव्हा पण. जेव्हा विशालने मला फर्स्ट टाइम बघितलं तेव्हाही माझ्या गळ्यात मंगळसूत्र होतं ना विशाल.
हम्म.
त्याच्यानंतर परत सेक म्हणजे जेव्हाही पाहिलं असेल तेव्हा त्यांनी मला पूर्ण सिंदूर, टिकली, मंगळसूत्र ह्याच पूर्ण वेशामध्ये पाहिलं असेल जेव्हाही त्यांनी मला, म्हणजे मी काढलंच नव्हतं कधी. आणि मला म्हणजे माझी इच्छाच नव्हती काढायची, तर नव्हतं काढलं मी. मग वगैरे झाला, मी झाडू मारत होते खरं तर, आणि झाडू मारत होते आणि मस्त गाऊन घातलेली, <laughs> गाऊन वरती खोचून घेतलेली, केस वरती बांधलेले आणि हातात मस्त हिरव्या बांगड्या वगैरे ना विशाल, आणि काम चालू. तर <coughs> यांना मी त्यांच्या दरवाजात उभं पाहिलं. दरवाजामध्ये हे उभे होते आणि मी आपली जी पायपुसणी असते ना ती झटकत होते ना विशाल, झटकत होते.
हम्म.
आणि मी चिडले, म्हणजे एवढी माती जमा झाली होती तिथे का मी चिडचिड करत होते, अरे किती माती किती माती असं, आणि ते झटकत होते. एक तर मी माझ्या माझ्या कामाच्या मूडमध्ये आणि घरातले कामं एवढे पडलेले त्याच्या टेन्शनमध्ये, तेव्हा मी ना यांच्याकडे पाहिलं असं, आणि हे पण नाही कळालं यांचा लहान भाऊ आहे का मोठा भाऊ आहे ते पण नाही समजलं. त्या पोरगा का असं बघतोय आपल्याकडे, असं माझ्या एक मनामध्ये, आणि बघत होते माझ्याकडे. का हो तुम्ही तेव्हा तेव्हाच ना?
हम्म. फक्त हा तेव्हा एकदा पाहिलं, काम करताना पाहिलं की तू बाहेर होती तेव्हा.
हां, तर हे कंटिन्यू माझ्याकडे बघत होते आणि मी पण यांच्याकडे एक नजरेला, माझं लक्ष नव्हतं तुमच्याकडे, माझं अचानक लक्ष गेलं होतं तुमच्याकडे.
तुझ्या तुझं लक्ष पण नव्हतं तेव्हा.
तुम्ही माझ्या मनातलं म्हणत की हा मुलगा असं का बघतोय म्हणून, आणि एक नजर बघितली आणि परत बघत असेल जाऊ दे, आणि आपल्या कामाला लगेच सुरुवात केली किंवा झाडू घेऊन घरात घेऊन निघून आली. तेव्हाही मला काही समजलं नाही, फक्त एवढा हा एक क्लिक झालं की हा मुलगा आपल्याकडे बघतोय म्हणून, असं क्लिक झालं फक्त. तेव्हाही मला कुठे नव्हतं माझ्या मनामध्ये किंवा माझ्या आयुष्यात काही असं असेल, काही नाही काही नाही. मग पुढचं थोडं विशाल सांगतील आता, मीच सांगते कंटिन्यू.
मग तेच तिला पाहिलं बाहेर की माझं लक्ष, मी हिच्याकडे कंटिन्युअस पाहत होतो पण हिचं लक्ष नव्हतं. मग हिने अचानक माझ्याकडे पाहिलं <laughs> तर मग मी नजर अशी इकडे तिकडे केली. मग नंतर मग काय नाही, मग मी घरात निघून गेलो. मग मग परत बाहेर यायला परत बाहेर आलो पाहायला की मग नव्हती.
अच्छा,
मग ही कामाला असं आतमध्ये काम करत असेल. मग त्याच्यानंतर मला काही दिसले नाही. मग मी पण मग निघून गेलो मग तिकडनं मग.
हां. आणि मग यांच्या घराचं पूर्ण काम झालं. हे लोक राहायला आले ना बाजूला विशाल, राहायला आले.
हम्म.
आणि राहायला आल्यानंतर विशाल, आणि अजून एक गोष्ट, निघाले साप.
हम्म.
साप निघाले.
आणि तुम्हाला पण माहिती की पाण्या पावसाचं साप येतात, साप वगैरे ते निघतात.
साप निघतात आमच्या इथे खूप निघतात.
आणि आलेलं साप वगैरे म्हणजे काम चालू असताना तिथं साप म्हणजे एक छोटंसं पिल्लू होतं नागाचं
नागाचं पिल्लू होतं त्यांच्या घरासमोर निघालेलं.
निघालेलं.
कारण तुमचं पहिलेच घर आहे आणि लगेचच साप निघालाय, तर तुम्ही राहायला यायच्या आधीच साप निघालाय, तर तुम्ही एक काम करा, नारळ फोड म्हणून, मग तुझ्या घरी सांग, तुझ्या आईला सांग असं नारळ फोडायला. तर मग मी तेव्हा म्हणजे असं सहजच बोलून गेली. तेव्हा मी तुमच्या घरच्यांना पाहिलेलं नव्हतं कुणालाच, फक्त उमेशला पाहिलेलं होतं. तर मग असं तर मग असं आमचं एक म्हणजे ते विशाल माझ्याकडे बघायचे, पण माझ्या मनात कुठेच नव्हतं किंवा माझ्या माइंडमध्ये कुठेच नव्हतं. आणि मी माझ्याच कामामध्ये, मला माझंच टेन्शन आणि मला माझंच पडलेलं असायचं की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला एवढे कामं आहेत, तेवढे कामं. तर माझ्या तरी पण कुठे माझ्या लक्षात नाही, कुठे माइंडमध्ये नाही किंवा असं काही आहेच नाही ह्या सगळ्या गोष्टी. तर मला असं वाटतं की हा फर्स्ट पार्ट होईल तुमच्यासाठी, कारण स्टोरी तर खूप मोठी आहे आणि मी डीपली सांगणार आहे स्टोरी. आम्हाला पण मजा येते, आता मला असं दडपण वगैरे नाही वाटत आहे. तर मला कधी समजलं किंवा माझ्या आयुष्यामध्ये मला कधी रिअलाईज झालं की विशाल कोण आहेत किंवा म्हणजे काय म्हणजे हा मुलगा आपल्याकडे कधी पाहतोय, या मुलाचा आपल्यावरती नजर आहे, या सगळ्या गोष्टी कधी क्लिअर झाल्या हे तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये समजेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय, सुरुवात आमची कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक कर, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.